जिल्ह्यामध्ये आहे. आणि विषय आता असा आहे की बा बुलढाणा जिल्ह्याचे नाव मातृतीर्थ बुलढाणा असे व्हावे अशी मागणी आहे मंडळींची. सविस्तर बोलू आपण नंतर त्यांच्यासोबत. आणि जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारनं अनेक जिल्ह्याचे तालुक्याचे नामकरण केलेलं आहे. ते हळूहळू त्या विषयावर येऊच आपण. राजूभाऊ इंगळे येतं, महादेवटाळमध्ये राहतात आपल्या मेहकर शहरामध्ये. क्षत्रिय मराठा फाउंडेशन आहे, हिंदुत्ववादी संस्था आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, संभाजी महाराजांचे विचार घराघरापर्यंत पोहोचविणे. आता त्यांचे विचार पोहोचवण्याचं कामच नाही, कारण अगदी लहान लेकरापासून तर वयोवृद्धापर्यंत वर्षानुवर्षे काळानुकाळा ह्या गोष्टी चालूच येतात. ते बुलढाणा जिल्ह्याचं नाव मातृतीर्थ व्हायला पाहिजेत असं या ठिकाणी त्यांची मागणी सुरू आहे. एक बारा नोव्हेंबरपासून एक मोठा जिल्ह्यामध्ये कार्यक्रम आणि जे वंशज आहेत जुने, छत्रपती शिवाजी महाराज असतील, भोसले साहेब असतील किंवा यांचे जे वंशज आहेत ते सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. बाकीची पार्श्वभूमी काय, कसा लढा असेल, नाव का बदलायला पाहिजे, काय पार्श्वभूमी असेल किंवा क्षत्रिय मराठा फाउंडेशनचं काम काय आहे, या संदर्भात आपण राजूभाऊशी काही गोष्टी बोलणार आहोत. राजूभाऊ, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
विदर्भ सत्यजित स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपलं थोडंसं बोलणं झालं होतं पहिले, व्हॉट्सअपवर बी तुम्ही ग्रुप बनवलेला आहेच आणि संपर्क बी आहेच आपला, दोन तीन दिवसापासून चालूच आहे.
हो हो, आपला संपर्क आहे. हो हो
योगायोगान की निवडणुकीच्या मुलाखती चालू आहेत, तुम्ही पाहता चॅनल आपला, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा तुमचं जे काही उपक्रम असेल किंवा हे जे नामकरण बदल्याचा विषय आहे ते आमच्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजेत.
हो हो हो.
त्यामध्ये तुमची भूमिका किंवा तुमचं जे फाउंडेशन आहे त्यांची भूमिका काय असेल, जनतेला कसं पटवून सांगणार तुम्ही, जनतेनं तुम्हाला सहकार्य केलं पाहिजे का, याच्यासाठी आपली मुलाखत आहे. तर हे क्षत्रिय मराठा फाउंडेशन बद्दल सुरुवातीला काय सांगते,
क्षत्रिय
नेमका उद्देश काय, किती वर्ष झाले या फाउंडेशनला, काय काय उपक्रम किंवा समाजासाठी काय केलं या फाउंडेशन आतापर्यंत?
क्षत्रिय मराठा फाउंडेशन हे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे तेरावे वंशज विदा विजयदादा मोहिते हे त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत.
हम्म. हम्म. बर.
मी त्यांच्यासोबत करीबन सात वर्ष झाले जोडलेलो आहे.
हम्म.
आणि आमचं फाउंडेशन हे जे आपलं समाजातील मुलं हे या यांना व्यवसायाला कसं लावता येईल याच्यावरच काम करते.
हम्म.
आमचं फाउंडेशन न कधी कधी याच्यावर एसट्या फोडल्या नाही, दांगडो केले नाही.
हम्म. हम्म.
आमचं फाउंडेशन फक्त आपला माणूस कामाधंद्याला कसा लागल या विषयावर हा मराठा युवक आपला समाजासाठीच काम करते.
हो, एक मराठा युवक समजा एक मराठा समाजासाठीच काम करते ना ते फाउंडेशन, ते मराठा समाज कुठंतरी पुढे गेला पाहिजेत या हिशोबानं तुमचं फाउंडेशनचं काम सुरू आहे.
हां, तर हम्म काम करते. त्यामुळे आमचं जे फाउंडेशनचं आहे याचं नाव जास्त नाही झालेलं आणि आम्हाला नावाची काही गरज नाही.
हम्म. नाही.
आम्हाला फक्त समाज व्यवसायाला कसा लावता येईल.
हम्म.
समाज व्यवसायासाठी आमचे विजयदादा मोहिते यांनी फ्रूट कार्ट म्हणून गाड्या आता आर टी ओ पासिंग केलेलं आहे, ॲटोवर फ्रूट कार्ड काढलेले आहेत, ते आता देणार आहेत मराठा मुलांना पन्नास हजार रुपये भरणे आणि पाच हजार रुपये महिना परतफेड, आणि त्याची लोन केस करून देणार आहेत अण्णाभाऊ साठेमधून.
हं. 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 हं, हं.
फ्रूट कार्डचा फोटो लागेल तर मी तुम्हाला थोड्या वेळात टाकील डमीचा, आणि त्या फोटोवरच त्यांनी त्याचं हे केलेलं आहे, आर टी ओ पासिंग करून घेतलेलं आहे.
हं, हं. हं, हं. बरं. किती वर्ष झाले फाउंडेशनला आपल्या?
जवळजवळ सात वर्ष झाली मी काम करतो, दहा वर्ष झाले असतील फाउंडेशनला,
स्थापन होऊन दहा वर्ष झाले का?
दहा वर्ष झाले असतील.
जिल्ह्यामध्ये किती लोक आहेत आपल्या फाउंडेशनचे?
जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात आपली शाखा आहे आणि शाखेत किमान दहा लोक तरी आहेत, कारण आम्ही लोकच असे घेतो की त्यांनी समाजाचं काम केलं पाहिजे.
बरं. बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात. हं. हं.
तसे तर मग लोंढे भरपूर येतात, पण समाजाचं काम करणारे लागतील ना आपल्याला.
हं, हं.
संघटना बदनाम होईल असे लोक आम्ही घेत नाही संघटनेत.
हं. हं. हे मातृतीर्थ बुलढाणा झाला पाहिजेत यासाठी तुमचे प्रयत्न सुरू आहेत.
हम्म.
कशामुळे काय डोक्यात आलं तुमच्या की आता व्हायला पाहिजे, व्हायला तर पाहिजे शंभर टक्के, कारण एवढं मोठं जर जन्मस्थळ ज्यांनी देशासाठी आपला मुलगा हे केला, शिकवला, घडवलं, हिंदी स्वराज्य स्थापन केलं, तर नाव व्हायलाच पाहिजे, काय अडचण नाही. पण कशी योजना तुमच्या डोक्यात आली, काय तुमचं नियोजन राहणार, शासनाकडे पाठपुरावा कसा करणार तुम्ही, काय असेल नेमकं?
तर मातृतीर्थ बुलढाणा व्हावं हे डोक्यात यायचं कारण सांगतो.
हं.
आता जनमानस कोणी काय बोलते की हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा, पण माझ्या मते असं की हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा.
हं. हं.
आणि त्या स्त्रीने एवढे मोठे छत्रपती शिवाजी महाराज घडवले, इच्छा तिचीच होती ना.
हं. हं, हं.
छत्रपती शिवाजी महाराज घडवले, शिवाजी छत्रपतींनी एवढं मोठं स्वराज्य उभं केलं, मग तिची इच्छा आहे म्हटल्यावर तिचा आणि जिल्हा तिचा, तिचा जिल्ह्याला तिच्या नावानं ओळखल्या जावं यात काय तुझं दुमत आहे,
हं. बरोबर. हं. नाही, दुमत तर नाही, तर व्हायलाच पाहिजे ना शक्यतो.
हे तर व्हायलाच पाहिजे, अशी आमची संकल्पना आहे.
तर तुमचा लढा कसा मग, काय सुरुवात कशी राहील तुमची आता?
आमचा लढा म्हणजे आता आम्ही मेहकर तहसीलला एक निवेदन दिलं,
हं.
तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं चार दिवस आधी, आणि आमचं कॅम्पेन चालू आहे अख्ख्या महाराष्ट्रात व्हिडिओद्वारे.
हं, हं. बरं.
आता आठ नऊ
हं. हं.
आठ शनिवार, नऊ रविवार, दोन दिवस आमचं अधिवेशन आहे सिंदखेड राजाला.
हं. हं. बरं.
दहाला आम्ही सकाळी सिंदखेड राजाहून निघणार,
हं.
सिंदखेड राजाहून मा जिजाऊचं दर्शन घेऊन निघणार.
हं.
सिंदखेड राजा ते बुलढाणा आपापल्या परीनं, कारण हा काही माझ्या घरचा लग्नाचा कार्यक्रम नाही.
हम्म. बरोबर आहे.
हा, ज्यांना इच्छा असेल ते आपापल्या परीनं सिंदखेड राजा ते बुलढाणा आमची रॅली निघणार.
हम्म. हम्म. हम्म.
आपापल्या परीनं आपापल्या गाडीवर, बाईकवर, बसनं कसं पोहोचायचं ते बुलढाणा पोहोचायचं.
हम्म. हम्म.
आणि बुलढाणा गेल्यावर आपण कलेक्टरना निवेदन देणार आहे.
हम्म.
अशी आमची रूपरेषा ठरलेली आहे.
त्याच्यानंतर शासनाकडे हळूहळू पद्धती लोकशाही मार्गाने नंतर पाठपुरावा करणार तुम्ही.
हो, मग लोकशाही मार्गाने, हा, संविधानिक मार्गानंच करणं आहे ना आपल्याला ते.
हो, आणि तसे जिल्हे बदललेत ना, महाराष्ट्र सरकारनं जिल्ह्याचे नावं बदलले, तालुक्याचे नावं बदलले.
आणि
औरंगाबादचं छत्रपती संभाजी महाराज नाव केलं, अहमदनगरचं राजमाता अहिल्या नगर केलेलं आहे, इस्लामपूरचं ईश्वरपूर केलेलं आहे.
नगरचं नगर केलं, धाराशिव केलं,
हम्म. असे वेगवेगळे नाव बदललेले आहेत तिथं.
हम्म, उस्मानाबादचं.
आणि इंग्रज काळापासून नावं येतं पहिले, जेव्हा मुघलशाही होती, इंग्रज होते, तेव्हापासून जुने नावं येत आहे.
हम्म.
हे नावं बदलण्याचा विषय आता पाठपुरावा जसे तुम्ही करायला लागले मागणी, तसं मग शासनाच्या नियमात बसलं किंवा बदलायला पाहिजे. तिथं जी भौगोलिक पार्श्वभूमी काय आहे, इतिहास काय आहे त्या जागेला, त्या हिशोबानं त्याच्या परीने आहे चालू ते. माझा एक दुसरा प्रश्न असा आहे, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जवळपास भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात. एक सर्व धर्म समभाव जोपासून भारत देशकडे पाहिल्या जात आहे आणि लोकशाही आहे, म्हणजे प्रत्येकाला अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जाती धर्मातील, तुझे मग गरीब श्रीमंत जात धर्म तिथं काय पाहिला नाही, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार त्यांनी प्रत्येकाला दिलेला आहे. नावं बदलून काय होईल नेमकं हे करायचं
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज काही एकटे लढले नव्हते.
नाही ना, छत्रपती बदलणं विषय चालला आपला, एक जनरल विषय आपला, सार्वजनिक. छत्रपती शिवाजीराजांचं नाव जिल्ह्याला असलं पाहिजे अशी आमची मागणी नाही, मनातून इच्छा आहे अनेक वर्षापासून, पण त्याला पाठपुरावा भेटत नाही, आम्ही लहान पडतो जरा, त्याच्यामुळं आमच्याकडून जेवढ्या त्या बातम्याद्वारे त्याच्याद्वारे सांगल्या जाईल तेवढे ते प्रयत्न आहे.
हम्म.
हा आपला सार्वजनिक प्रश्न आहे की बा नाव बदलायला पाहिजे का विचारसरणी बदलल्या गेली पाहिजे.
विचारसरणी तर बदललीच पाहिजेत.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती सोबत घेऊन काम केलेलं आहे.
हा, त्याच मुद्द्यावर येणार होतो मी. अठरा पगड जाती घेऊन, आणि आपणही या लढ्यात अठरा पगड जाती घेऊनच लढा देणार आहे.
हा, हम्म. म्हणजे त्यावेळेस जात धर्म पंथ काही पाहिलं नाही त्यांनी.
आणि मला पर्सनल सिंदखेड राजातून काही मुस्लिम बांधव, काही बौद्ध समाजाचे, एस सी समाजाचे बांधव यांचे पर्सनल कॉल येत आहे की दादा आम्ही तीन दिवस तिथे तुमच्या लढ्याला समर्थन द्यायला तिथे थांबणार तुमच्या अधिवेशनात.
हम्म. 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 नाही, चांगली गोष्ट आहे ना ते.
आणि सगळे अठरा पगड जातीचे लोक तिथे हजर होणार.
हम्म.
तीन दिवस आपलं तिथे अधिवेशन चालणार.
हम्म. आणि दहा तारखेला बुलढाणा मग.
हम्म सोमवार
बुलढाण्यावर मग मंत्रालय वगैरे.
बुलढाण्याहून आम्ही कलेक्टरला निवेदन देणार आणि तिथून संघटनेमार्फत असंच प्र छत्तीस जिल्हे, मला वाटते दोनशे अठ्ठ्याऐंशी तालुके मतदारसंघ, याच्यात संघटनेमार्फत आपापल्या तालुक्याला आपापल्या कलेक्टरला हे निवेदन,
हम्म. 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 देण्यात येणार.
हा तिथून मग आपापल्या वेळेत त्यांना एक हा निवेदनच द्यायचे आपल्याला.
लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येणार समजा. हो, निवेदन सध्याच्या भूमिकेला नाही.
हम्म जसे मूक मोर्चे काढले होते तसं मूक आंदोलन आहे आमचं.
हम्म. हम्म. यश येईल का वाटतं का तुम्हाला?
यश तर यायलाच पाहिजे. तर आपण
तर एवढा मोठा इतिहास आपल्या बुलढाणा जिल्ह्याला आहे समजा.
नाही, आपण नाव पूर्ण नाही बदलू राहिलो ना.
हम्म.
आपण काय करू राहिलो, जसं आता कोणाचे आदर द्यायचा तर श्री श्रीमान लावतो, तसं आपल्या जिल्ह्याचा आदर आहे ना तो,
हम्म. हम्म. मातृतीर्थ लावायचं फक्त.
बरोबर आहे का?
बुलढाणा जसं तसं ठेवायचं, समोर मातृतीर्थ सुरुवातीला आलं पाहिजे.
बुलढाणा तसंच तसं ठेवायचं, समोर मातृतीर्थ. आपण पूर्ण नाव बदलायचं नावच घेत नाही ना. आणि ते मला तरी वाटते की कोणत्याही समाजाला ते मान्य होईल.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म अडचण नाही येणार ना.
नाही, अडचण नाही येणार ना तरी काय.
आपण पूर्ण नाव बदलायचं नावच घेत नाही ना.
हम्म.
ती मातृ आहे, आई आहे आपली,
हम्म. तर आपल्या बुलढाणा हो
आपलीच नाही सगळ्या महाराष्ट्राची आई आहे. तिचं नाव आदरांना आलं पाहिजेत ना.
आलं पाहिजे साहजिक आहे.
आता बुलढाणा म्हटल्यावर कोण कोणाला माहित आहे की इथे कोण झालं म्हणून?
हा, बरोबर आहे.
आता मातृतीर्थ नाव लागल्यावर चार लोकांना माहित तर होईल की इथे जिजाऊचा जन्म झाला म्हणून मातृतीर्थ म्हणतात.
नाही होत. हम्म.
अशी संकल्पना घेऊन आम्ही हा लढा उभारलेला आहे.
बरं. नक्कीच यश येईल तुम्हाला. आम्ही तुमच्यासोबत चॅनलच्या बातम्याच्या माध्यमातून आहोत वेळोवेळी. आपल्या बुलढाणा जिल्ह्याला फार मोठा इतिहास आहे. राजमाता जिजाऊ जन्मस्थळ एक, लोणारचं जागतिक सरोवर एक, संत चोखामेळा आणि घाटाखाली बी काय आहेत आता संत गजानन महाराज आहे.
अजून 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 एक आहे, मी इंगळे आहे, मी स्वतःला वंशज मी स्वतःला वंशज म्हणत नाही, पण आपल्या जिल्ह्यातून छत्रपतीची शेवटची पत्नी गुणवंताबाई शिवाजी महाराजांची ही वरवंडची आहे, बावनबुर्जी म्हणतात त्याला,
हम्म. हम्म. नाही सांगा ना, काही विषय नाही असं स्वतः असतं. हम्म. हम्म. बर बर. हे आपल्या वरवंडचे का?
आपल्या वरवंडची, आपलं उंदरी बुलढाणा रोडला वरवंड आहे, करवंड वरवंड.
हो.
आणि एकच नाही, सगळ्यात मोठा इतिहास आहे बुलढाण्याचा, हा लोकांना माहिती नाही.
हम्म. हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सावत्र भाऊ होते व्यंकोजीराजे,
हम्म.
कर्नाटकचे, हम्म कर्नाटकमध्ये होते ना, त्यांची जी पत्नी होती दीपाबाई, तीही इंगळे खानदानीतलीच होती, वरवंडची.
हम्म. हम्म. हम्म.
असा छत्रपतीचा वारसा आहे इंगळे खानदानीचा. म्हणजे गलतीन लोक काय म्हणतील, हा वारस म्हणून तर पुढे यायला नाही लागला.
नाही नाही नाही, तर तसं काही विषय नसते, इतिहास आहे शेवटी तो, कोणाला माहीत असतंय नसतंय थोडंफार जसा.
<laughs> एक हा इतिहास सांगायला. हा आता असेलही मी बुलढाणा जिल्ह्यातला आहे, त्या त्या रक्तातला असूही शकतो, पण मी डायरेक्ट म्हणत नाही की मी आहे म्हणून.
बरं, आपल्या इतिहासामध्ये कसं यायचं होतं मला की बा एवढे मोठे देवस्थान म्हणा किंवा इतिहास आहे जुना, धार्मिक म्हणा, काही म्हणा, भौगोलिकच्या हिशोबानं, तर मग तशा प्रकारे जिल्ह्याचा विकास झाला नाही ना आपल्या.
हम्म हा तेच, कारण आपल्या
जागतिक सरोवर पहा तुम्ही, एवढं मोठं जागतिक सरोवर आहे, जगामधलं सरोवर येते, सिंदखेडराजा मासाहेबाचं जन्मस्थळ आहे.
जगामध्ये सहाव्या क्रमांकाचा मात
काय विकास वाटतंय का तुम्हाला?
काहीच विकास काही
म्हणजे आपला राग कोणत्या लोकप्रतिनिधीवर बिलकुलच नाही, हा शासनाचा वरच्या लेवलचा विषय येतो, शासनाचा विषय येतो, पण त्या प्रमाणात विकास काय झालेला वाटत नाही त्या.
नाही, शासनाचा नाही.
कमीत कमी त्या स्थळाचा तरी व्हायला पाहिजे होता, जिल्ह्याचा नाही समजा, पण त्या स्थळाचा तरी व्हायला पाहिजे होता.
हो, त्या स्थळाचा विकास व्हायला पाहिजे.
आणि प्रयत्न आहे शासनाचे, पण थोडा वेळ लागेल, गती काही भेटून नाही राहिली द्यायला अजून. निधी मंजूर होतोय, योजना काढतात, पण कुठं काय होतंय नंतर काही समजतच नाही.
होईल होईल.
ठीक आहे, तो शासनाचा विषय, आपला काही विषय नाही आहे.
हो, आपला काही विषय नाही, आपल्याला समाजकारण करायचंय,
तुम्ही आले इथपर्यंत आले, हां तुम्ही आले इथपर्यंत, तुमची बाजू मांडतली तुम्ही, नक्कीच तुम्हाला सर्व मंडळी सहकार्य करतील. तुमचा उद्देश आणि हेतू अतिशय चांगला आहे, चुकीचं काही नाही आहे. आणि नाव बदलून दुसरं नाव टाका असं बी तुमची मागणी काही नाही. बुलढाणा जसं तसंच असू द्या, फक्त मातृतीर्थ पुढं जोडा आणि ते लवकरच तुमची मागणी यशस्वी होईल असा एक अंदाज आहे.
तसंच ठेवायचं आपण. हो,
पुन्हा काही चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला समाज बांधवांना आवाहन करायचं का?
आठ आणि नऊ तारखेला माझ्या मते तरी मी सर्वांना जाहीर करतो की माझा मला पाठबळ देण्यासाठी आपण सिंदखेड राजाला यावं आणि दहा तारखेला आपण कलेक्टरला निवेदन देण्यासाठी रॅली
बुलढाणा येथे उपस्थित राहावे.
हा बुलढाणा येथे उपस्थित राहावं.
ठीक आहे. हे होते राजूभाऊ इंगळे, क्षत्रिय मराठा फाउंडेशन आहे त्यांचं, जिल्हाध्यक्ष आहेत ते. आणि बुलढाण्याचं नाव नामकरण करावे म्हणजे मातृतीर्थ शब्द समोर जोडून नामकरण करावे अशी मागणी आहे त्यांची. लोकशाही मार्गाने शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे त्यांनी. विस्तृत संघटनेचे म्हणजे फाउंडेशनची संघटना म्हणजे फाउंडेशनच समजा, त्यांची माहिती त्यांनी मांडली. तेरा तालुक्याही शाखा आहेत त्यांच्या आणि जनतेने सुद्धा एक चांगली मागणी आहे आणि नाव भेटलंच पाहिजे आपल्या जिल्ह्याला. प्रत्येक ठिकाणी ते नामकरण होत आहेत हळूहळू, त्याच्यामुळे त्यांच्या मागणीला यश येईलच. पण जनतेने आणि समाज बांधवांनी सुद्धा आठ नऊ आणि दहा तीन दिवस ना, आठ नऊ आणि दहा तारखेला सिंदखेड राजा म्हणजे दोन दिवस सिंदखेड राजा आणि दहा तारखेला बुलढाणा या ठिकाणी उपस्थित राहावे. राजूभाऊ, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.